जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
कर्नाटकातील धर्मस्थळ भगवान मंजुनाथाचं प्रसिद्ध मंदिर आणि श्रद्धेचं ठिकाण. पण आता इथे श्रद्धेपाठी एक काळं गुपित उघडकीस आलं आहे. काही दिवसांपूर्वी एका माजी सफाई कामगाराने, ज्याला आता लोक व्हिसल ब्लोअर म्हणत आहेत, धक्कादायक दावा केला की 1995 ते 2014 दरम्यान त्याला जबरदस्तीने शेकडो मृतदेह पुरायला लावले गेले होते. त्याच्या म्हणण्यानुसार यात महिला, लहान मुली आणि विविध लोकांचा समावेश होता, ज्यांच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप त्याने केला होता. या तक्रारीनंतर सरकारने तात्काळ स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम स्थापन केली. सुरुवातीला 15 ठिकाणं ओळखली गेली. त्यापैकी 13 ठिकाणं उत्खननासाठी निवडली. कामगाराने दाखवलेल्या जागांवरून पोलिसांनी खोदकाम सुरू केलं. सांगाड्यांचे अवशेष साईट 6 वर उत्खननादरम्यान सुमारे 100 हाडे आणि एक जंतुक टोपी तसेच पुरून ठेवलेले अस्थिकुंड सापडले आहेत. पॅन कार्ड, ATM cards व इतर ओळखपत्र देखील मिळाले आहेत, ज्या नाविन्यपूर्ण पुराव्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. साईट 11 वर देखील मानव अवशेष सापडल्याची माहिती आहे. उत्खननादरम्यान आतापर्यंत 11 पैकी 2 ठिकाणी सांगाड्यांचे अवशेष सापडले. काही ठिकाणी मातीचे नमुने, पॅन कार्ड, साडीचा तुकडा, हाडे आणि खोपडी मिळाली. मातीचे नमुनेही गोळा करून FSL कडे पाठवले गेले. आजच्या ताज्या अपडेटनुसार कर्नाटक पोलिसांनी पुष्टी केली आहे की सांगाड्याच्या अवशेषांमध्ये 3 विषारी पदार्थ सापडले आहेत. याचा अर्थ असा होऊ शकतो की काही मृत्यू हे नैसर्गिक नसून विष देऊन झाले असावेत. सध्या मात्र पोलीस सांगतायत की मृत्यूचे नेमके कारण अद्याप निश्चित झालेले नाहीत. तपास अजून सुरू आहे. जागा क्रमांक 11 वर खोदकाम केल्यावर जवळच आणखी एक भाग सापडला, ज्याला 11A नाव देण्यात आलं. या जागेवर मोठ्या प्रमाणात विखुरलेले सांगाड्याचे अवशेष सापडले. त्यामुळे उत्खनन प्रक्रिया थांबवता आली नाही आणि ती पुढील 2 दिवस सुरू राहणार आहे. सोमवारी सुरू झालेली ही प्रक्रिया आता शेतभागात जाऊन पुरावे गोळा करण्यासोबतच गावकऱ्यांशी बोलण्यापर्यंत पोहोचली आहे. 11A वरील काम पूर्ण झाल्यानंतर टीम स्पॉट 13कडे वळणार आहे, जिथे GPR machine वापरून जमिनीखालचं स्कॅनिंग केलं जाणार आहे. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन मानवाधिकार आयोग स्वतः पुढे आला आहे. अनैसर्गिक मृत्यूंच्या सर्व नोंदी आता SIT कडे हस्तांतरित करण्यात आल्या आहेत. तपासादरम्यान काही पत्रकार आणि युट्यूबर्स यांच्यावर हल्ला झाल्याचंही समोर आलं आहे. गावात तणावाचं वातावरण असून SIT सदस्यांना साक्षीदारांची सुरक्षा आणि माहिती गोळा करणं आव्हानात्मक ठरत आहे. SITचे नेतृत्व DGP Pranab Mohanty हे करत आहेत, परंतु त्यांच्या बदलत्या भूमिकेमुळे काही वादही पसरत आहेत.
वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तपासावर प्रश्न उपस्थित केले आहेत आणि SIT मधील काही अधिकारीही निघून गेले आहेत. आता इथे अजूनही अनुत्तरित प्रश्न आहेत. मृत्यू खरंच विष देऊन झालेत का? अवशेषांमधील विषारी पदार्थ त्या काळाचे आहेत की नंतरचे? नेमकं किती लोकांचा मृत्यू झाला आहे? धर्मस्थळातला हा तपास आता केवळ स्थानिक पातळीवरच नाही, तर संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतो आहे. विषारी पदार्थांचा शोध लागणं हे तपासातलं एक मोठं पाऊल आहे, पण अजूनही अंतिम सत्य बाहेर यायला वेळ आहे. पुढील काही दिवसात नवे पुरावे आणि खुलासे होण्याची शक्यता आहे. या प्रकरणातील नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.